नमस्कार मंडळी, ऑलमोस्ट संध्याकाळ झाली आहे. आम्ही निघालो होतो माझ्या अंदाजाने साडे दहा अकराच्या आसपास गणपतीपुळेवरनं. तुम्ही दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये बघालच कशेली घाट आणि आपला जो लोटे परशुरामचा घाट आहे याचा व्हिडिओ तर तुम्ही नक्की बघाल. पण हा एक सनसेटसुद्धा बघून घ्या, ब्युटिफुल सनसेट. रोडची कंडिशन I think so महाडपर्यंत गुड, चिपळूणच्या आधी थोडासा खराब आहे, महाडपर्यंत व्हेरी नाईस. पण महाडच्या नंतर जो कामं जे चालू आहेत यांचे अजून पण अजून पण हे कामं यांना झाले नाही आहे, त्यामुळे थोडा वेळ लागतो आहे. ॲज युजल कोलाड, रोहा इथे ट्रॅफिक आहेच आहे, किती नाही बोललं तरी. वडखळला बायपास झाल्यामुळे तर आता प्रश्न राहिला नाही, ती एक चांगली गोष्ट घडली. आणि आता सध्या लाल परी माझ्याबरोबर रेस करत आहे, तुम्ही बघत असाल लाल परी. ही आहे आपली लाल परी. पनवेल अजून पण ऑलमोस्ट माझ्या अंदाजाने एक अर्धा तास असायला पाहिजे तिकडनं अंबरनाथ होणार. सो let us C किती वाजता आहे. मी जो प्लॅन केला होता सात वाजेपर्यंत पोहोचायचा, मला मला असं वाटतंय की ऑलमोस्ट आता आठ वाजायला बसलेत घरी पोहोचता करता. वेळेत पोचणं नाही पण सेफ पोचणं जास्त महत्त्वाचं आहे. चला मग, हा ब्युटिफुल सनसेट बघितल्यानंतर ब्लॉग एंड करूया. चलो, बाय बाय.